गेल्या महिन्यात आपल्या सगळ्यांचं ठरलं होतं की तुम्ही जे मला कमेंटमध्ये प्रश्न विचारताय का नाही त्याची उत्तरं द्यायची. आणि सगळ्यांना वाटलं की मी विसरलेली आहे. बऱ्याच लोकांनी मला कमेंट केल्या, ताई तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं देणार होता, त्याचं काय झालं, कधी येणार आहे व्हिडिओ, सगळे लोक वाट बघतात. म्हटलं चला व्हिडिओज करून देऊयात. आणि बऱ्याच लोकांनी कमेंटमध्ये त्यांच्या शंका व्यक्त केलेत, प्रश्न विचारलेत. आता बघूयात कमेंटमध्ये जाऊन नेमकं तुम्ही काय काय विचारलं आहे. आणि हा व्हिडिओ सगळा आहे फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रश्नांसाठी. आता मी मध्ये ना धाराशिवला गेले होते, म्हणजे बीड आणि धाराशिवच्या बरोबर बाँड्रीला आमच्या यांच्या म्हणजे माझ्या नवऱ्याच्या मामाचं गाव आहे, तिकडे गेलते. आणि तिथं गेल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला कमेंट केले की ताई तुमचं नेमकं गाव कुठलं, तुम्ही कोल्हापूरच्या आहे, पुण्याच्या आहे का ते बीडच्या आहे म्हणून बऱ्याच लोकांनी मला हा प्रश्न विचारला. आणि आता कोल्हापूरला सुद्धा गेले होते, त्या व्हिडिओच्या खालीसुद्धा बऱ्याच लोकांनी कमेंट केलं तुम्ही नेमकं कुठल्या गावात राहता. तर माझं गाव आहे महागाव, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. आणि मी मूळची कोल्हापूरची आहे, माझा जन्म कोल्हापूरचा आहे. बरेच लोक ना व्हिडिओ बघताना बघतात बाळ दिसत नाही, बाळाला घेऊन जाता की नाही, तुम्ही कसली आई आहात, बाळाला घरी ठेवून जाता का, त्याच्यासोबत कोण कोण असतं, लय भरपूर बाळाच्या बाबतीत इतके प्रश्न विचारतात ना. तर या प्रश्नासाठी हा महत्त्वाचा प्रश्न तुम्ही सगळेजण विचारताय, तर मी गेल्या व्हिडिओत पण ह्याचं उत्तर दिलं आहे. आणि आत्तासुद्धा सांगते की मी पुणे सोडून बाहेर ज्या ज्या वेळेस शूटला जाते किंवा माझ्या गावी जाते, बाहेर गावी जाते, त्यावेळेस मी बाळाला सोबत घेऊन जाते. एवढंच नाही तर 4 तासाचं 5 तासाचं शूट असेल तर नक्की मी त्याला सोबत घेऊन जाते. पण आम्हाला काही नियम पाळायला लागतात लहान मुलाला, किंवा अजून तो खूपच लहान आहे, आत्ताशी तो 7 महिन्याचा, आता 8वा महिना त्याला चालू होईल, त्यामुळे त्याला व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही. आणि त्यामुळं तो लवकरच व्हिडिओमध्ये सुद्धा येणार आहे, त्याला वर्षाचा होऊ द्या. आणि मी ज्या ज्या वेळेस जाते सोबत त्याला घेऊन जाते. आणि छोटं आमचं जर 2-3 तासाचं आणि जवळपास शूट असेल तर मी त्याला घेऊन जात नाही. घरी भरपूर माणसं आहेत त्याला सांभाळायला, आमची जॉईंट फॅमिली आहे, माझ्या सासूबाई आहेत, जाऊबाई आहेत, दीर आहेत, सगळे त्याची व्यवस्थित काळजी घेतात. त्यामुळं मी बिनधास्तपणे असं बाहेर जाऊ शकते 2 तासासाठी, 3 तासासाठी. आणि जास्त वेळ असेल तर सासूबाई माझ्यासोबत येतात, बाळसुद्धा माझ्यासोबतच असतं. एकाने खूप छान प्रश्न विचारला की तुम्ही कॅमेरा कोणता वापरता, आणि याचं खरंच मला उत्तर द्यावंसं वाटतं जे नवीन यूट्यूब चॅनल चालू करतात ना खास त्यांच्यासाठी. तर माझा मोबाईल आहे Realme 10 Pro Max आणि याच्या कॅमेरानं, याच्या बॅक कॅमेरानं मी सगळा व्लॉग शूट करते. त्याच्यामुळं बऱ्याच जणांच्या मनात शंका असते, आयफोन पाहिजे, त्याला ऑडिओ क्लिअर पाहिजे, परत लईच असं चाललेलं असतं की कॅमेरा पाहिजे, लाईट पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. असं काही नाही. मना जर व्लॉगिंग करायचं असेल आणि तुम्ही जर ठरवलं डेली व्लॉग टाकायचेच टाकायचे, तर तुम्ही अँड्रॉइडनं सुद्धा, आजकालच्या अँड्रॉइडमध्ये ना खरंच कॅमेरा क्लॅरिटी चांगली आहे, फक्त थोडीशी आयडिया लावायला लागते इकडं तिकडं. आणि ते जर केला तुम्ही, म्हणजे ऑडिओवर व्यवस्थित लक्ष देणं, त्याच्यानंतर कलर करेक्शन थोडंफार करणं, एडिटिंगमध्ये खेळणं. जर तुम्ही असं केलात ना, तुमचा टॉपचा व्हिडिओ अँड्रॉइडनं होऊ शकतो. आणि मी हा व्हिडिओ असेल, ह्याच्या आधी जेवढे व्हिडिओ केलेत तेवढे सगळे अँड्रॉइडने केलेत. त्याच्यामुळं तुम्ही असं हे समजू नका की बाबा कॅमेऱ्यानं करते का, कुठला कॅमेरा असेल, गोप्रो वापरते का, असं काही नाही. मी अँड्रॉइडनं शूट करते आणि तुम्हीसुद्धा नक्की करू शकता. जे नवीन यूट्यूब चॅनल चालू करणार आहेत ना, त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही व्हिडिओज अँड्रॉइडनं शूट करू शकता. तुम्ही आमच्या जालन्यामध्ये कधी येणार आहात? आमचा महाराष्ट्र दौरा करायचा विचार आहे लवकरच आणि त्याची सुरुवात झालेली आहे. आता बीड, कोल्हापूर, सातारा, पुणे ह्या सगळ्या भागामध्ये आम्ही बऱ्यापैकी दौरे केलेत. आता ह्याच्या पुढं जाऊन आम्ही महाराष्ट्र दौरा करणार आहे. प्रत्येक भागातील जेवढे काही चांगले फूड स्टेशन असतील, त्याच्यानंतर मंदिरं, मी मध्ये मंदिराचासुद्धा कवर केला होता आणि तुम्हाला विचारलंसुद्धा होता तुमच्या भागातील मंदिरं, ती सगळे मी लिहून काढलेली आहेत. आणि प्रत्येक मंदिरांना, गडकिल्ल्यांना, महाराष्ट्रातली जे काही कल्चर आहे, महाराष्ट्रातली संस्कृती, ही सगळी मी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आणि लवकरच आम्ही महाराष्ट्र दौरा चालू करणार आहे. त्याची सुरुवात झालेली आहे कोल्हापूरपासून. आम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे मी 2-3 दिवसापूर्वी बाबा धबधब्याचा, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. हा बाबा धबधबा होता सिंधुदुर्गमधला आणि सिंधुदुर्गचं सुद्धा बऱ्यापैकी शूटिंग झालेलं आहे. लवकरच आम्ही जालन्यात येऊ आणि सांगलीतसुद्धा येऊ. सांगलीकरांनीसुद्धा भरपूर प्रेम व्यक्त केलेलं आहे, त्यांनीसुद्धा कमेंट केले आहेत आमच्या सांगलीत या, जालन्यात या, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणाहून कमेंट आलेले आहेत. तर नक्की आम्ही येऊ तुमच्या भागात तुम्हाला भेटायला आणि तुमच्या भागातली संस्कृती दाखवायला. पुढची कमेंट आहे की तुम्ही मेकअपमध्ये काय काय प्रोडक्ट यूज करता. तर याचा मी एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे की मी डेली मेकअपमध्ये काय प्रोडक्ट यूज करते आणि शूटला जाताना किंवा सण असतील त्यावेळेस काय काय प्रोडक्ट यूज करते याचा. तरीही तुम्हाला मी सांगते की कॅमेऱ्यात उठून दिसायचं असेल तर जास्त मेकअप करायचा नाही आणि कमीसुद्धा मेकअप करायचा नाही. लिमिटेड मेकअप ठेवला तर तुम्ही उठून दिसता. डेली प्रोडक्टमध्ये मी वापरते लॅक्मेचं लिपस्टिक, लॅक्मेचं काजळ, त्यानंतर बेबी क्रीम आणि तुमच्याकडे जे असेल ती पावडर वापरू शकता. तर मी वापरते व्हाईट टोन पावडर आणि कधी कधी जर बाहेर जायचं असेल तर फाउंडेशन त्यामध्ये ॲड होतं. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर नेल पेंट, परत कोणत्या प्रकारची लिपस्टिक वापरता, कोणत्या प्रकारचं काजळ वापरता, तर याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक मोठी शंका आहे, ती म्हणजे तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? कारण मी पडते कोल्हापूरची आणि माझा नवरा पडतोय संभाजीनगरचा आणि त्यात आम्ही फिरतो कधी कधी मामाच्या गावाला म्हणजे बीडला, कधी जातो जालन्याला, कधी जातो सातारला. त्यामुळं बऱ्याच लोकांना वाटतं नेमकं आम्ही आहे कुठलं आणि राहतो तर पुण्यात, त्यात पिंपरी चिंचवडमध्ये. त्याच्यामुळं सगळ्यांना ह्या प्रश्नाचं मी उत्तर देते की आमचं लग्न जे झालं आहे ते लव्ह मॅरेज नाही आहे.
त्याच्यानंतर पुढची कमेंट आहे की ताई तुमच्या फॅमिलीला तुम्ही कधी दाखवणार आहात? आपल्या फॉलोअर्स, आपल्या चॅनलवरचं प्रेम, स्पायसी किकच्या चॅनलवरचं प्रेम मी समजू शकते, पण काही म्हणजे फॅमिलीच्या बाबतीत ना बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि सगळेच लोक कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल असतात असं अजिबात नाही. प्रत्येकाला कॅमेरा फेस करायची सवय नसते किंवा सगळ्या जणांना कॅमेऱ्यात यायलासुद्धा आवडत नाही. तर माझी फॅमिली खूप साधी आहे आणि मी माझ्या माहेरच्या लोकांना फॅमिलीमध्ये सामील करू शकते, कारण ते कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल आहेत. तसं माझ्या सासरमध्ये नाही आहे, सगळे लोक कॅमेऱ्यासमोर यायला कम्फर्टेबल नाहीत, पण जे जे लोक कॅमेऱ्यासमोर यायला कम्फर्टेबल आहेत त्यांच्यासोबत मी व्हिडिओ करतेच. आणि तुम्ही ही प्लीज गोष्ट समजून घ्या की या व्लॉगमध्ये सुद्धा मी BTS दाखवायचं सांगितलं होतं तुम्हाला आणि माझं डेली लाईफ म्हणजे माझी स्वतःची डेली लाईफ, तर त्यामध्ये बारक्या, माझा नवरा आणि माझ्या बाळाला पुढे मी त्यामध्ये सामील करेल, पण जेवढे लोकं येतील त्यांना मी घ्यायचा प्रयत्न करेल. हळूहळू ते ज्यावेळेस कॅमेऱ्यासमोर यायला कम्फर्टेबल होतील त्यावेळेस मी नक्की माझ्या फॅमिलीचा पूर्ण व्लॉग तुम्हाला दाखवेल. तर या महिन्यात बऱ्यापैकी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. मला असं अपेक्षित आहे, तर मला वाटतंय तुमच्या मनातल्या शंकांचं निरसन झालं असावं. हे सोडून जर तुम्हाला अजून काय वेगळे प्रश्न विचारायचे असतील ब्लॉगिंगच्या संदर्भात, एडिटिंगच्या संदर्भात, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझा प्रयत्न करेन की रोज एक व्हिडिओ टाकायचा. कामामुळे मला ते शक्य होत नाही, तरीही मी प्रयत्न करीन. तुमचं आमच्या चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्यात. लवकरच आम्ही महाराष्ट्राचा संपूर्ण दौरा या व्लॉग चॅनलवरती दाखवणार आहोत. तर त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल. आतासाठी इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या भागात.